होऊन गेल्या, लक्षात घ्या. नाही नाही, मीराबाई होऊन गेली, सखूबाई होऊन, लक्षात घ्या. अशा अनेक देवीच्या रूपात असल्या सर्व माता भगिनी, त्याचप्रमाणे बघा बालगोपाल जेवढे उपस्थित आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ बघा आमचे गायके गायके मामा, गायके मामा असे जेवढे उपस्थित आहेत या सर्वांचा वर टाळी वाजवा मिळाला. मुख्य विषयाकडे आपण करूया आता. विचार का विचार करता आपण आता हे कॅम्प्युटर कुठं चालवायचं आपल्याला आता?
हे बंद करा,
हां, राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी म्हणत्या थोडक्यात देशसेवेसाठी कसं आहे आपल्याला?
सायलेंट करा.
कारण काय म्हणलं जातं, देशसेवा आपलं जनसेवा हीच, जनसेवा हीच, जनसेवा हीच. म्हणून त्या अनुषंगाने बघा, जसं बाबाजींना का आवडायचं अन्नदान, का आवडायचं? पण का आवडायचं अन्नदान? कारण अन्नदानाने काय होतं, माणसाला तृप्ती होते, म्हणून समाधानी होत, लक्षात घ्या. मनुष्य कवा नाही म्हणतो मनुष्य का सोनं देणे आणि मनुष्य नाही म्हणतो का? कपडे दिले, जमीन दिलं, बंगला दिली, गाडी दिली, पैसे किती काय दिलं, मनुष्य नाही म्हणतो का? इथं काही जर तुम्ही दान जर केलं तर मनुष्याचं काय पोट भरत, मग काय केल्याने पोट भरतं मग, आहे की नाही? म्हणून काय म्हणलं जातं, देने को लेने को लेने को देने को. म्हणून बाबाजींनी स्वतःही काय केलं, अन्नदान केलं. बघा बाबाजी बघा साधका अवस्थेत स्वप्न बाबांचं काय होतं बघा, साधका अवस्थेत बाबांचं काय स्वप्न होतं, लाखो लोक म्हणे पंक्तीला बसले पाहिजे. किती लोक बसले पाहिजेत? त्याला बाबांचं काही बघ एकटेच बाबा होते. मग आता करायचं काय की नाही, लाखो लोक जेव घालायचं, हा प्रश्न कसा सुटायचा लक्षात. मग त्याला प्रत्येक भगवंताने काय केलं, बाबांना काय दिलं, साखर काय दिली, साखर देऊन काय सांगितलं, ही साखर कोणाला खाऊ घाला? मग त्या भगवंताच्या आदेशानुसार बाबांनी काय केलं, मग ती साखर कोणाला खाऊ घातली, किती लोकांनी खाली ती? लाखो मुंग्यांनी खाली ना, म्हणजे लाखो मुंग्यांनी खाली याचा अर्थ काय झाला, मग किती लोक जेवले? अशा रीतीने बघा मोठी माणसं लहानपणी कशी मोठी असायची प्रत्येकीने. म्हणून लक्ष बघण्याचे, यामध्ये लक्ष बनवायचे पंक्ती बघा बाबाजींचं स्वप्न होतं. आणि त्यानुसार आपल्या सर्वांच्या सहयोगाने, नाही की आपल्या सर्वांच्या माध्यमातून आता आपण जो नेहमी दररोज सोहळा करतो ना बाबांचा पुण्यस्मरणाचा, त्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने लाखो लोकांना काय होतं. आणि म्हणून अशा रीतीने अन्नदान जे आवडतं बघा बाबांचं आहे लक्षात येईल. त्याप्रमाणे आता इथं काय आहे का बघ, काय आहे का मग बरं नाही केला, ज्याने गुरु नाही केला, ज्याने ज्याने गुरु केला ज्याने ज्याने गुरु केला, ज्याने ज्याने गुरु केला. म्हणून आपण किती भाग्याने या कलियुगात किती भाग्याने आपण आहोत. एक शिवयोगी निष्काम कर्मयोगी संत अधिष्ठान आपल्याला का प्राप्त झाला लक्षात. जे आपल्या प्रतिमा रूपाने बघा आपल्या समोर गेला की आपल्या दर्शन देतात का नाही? नाही, त्या दारच्या भूमीमध्ये मंदिरामध्ये समोर कोण बसेले आहे की मूर्ती रूपाने कोण बसेले? मग बाबाजी पाहून राहिले की काय पाहून राहिले? नगर जिल्ह्याचे कोण कोण आले माझ्या बशी बघा, काय माझ्या जना बशी कोण कोण आले, हे कोण पाहून राहिलं? अशा का महत्वाचा मुद्दा आहे की नाही? म्हणजे बाबांचे किती लक्ष आपल्यावर बरं का, किती लक्ष बाबा आहे. तुम्ही काय करू, तुम्ही काय करू राहिले, तुमच्या तालुक्यात जाऊन काय करता, घरी जाऊन काय करता, बाबा काय करते, सर्व कोण पाहून राहिलं? कारण बघा अध्यात्मामध्ये काय विचार आहेत, बाबा सर्व ठिकाणी, बाबांना सर्व, बाबा सर्व आहे की नाही, बरोबर आहे की नाही? मग आता काय जास्त काय जसं काय बोलायची गरज आहे का? म्हणून सर्व बघा विचार कसं मित्रांनो, भाग्यवंत गुरु भक्तांनो, की आपण या कलियुगामध्ये किती भाग्यवान आहोत की नाही, ज्यांचं समाधी संस्था आपल्या जिल्ह्यात काय आहेत, समाधी अवस्था आपल्या जिल्ह्यात लक्षात घ्या. नाही नाही नुसतं बाबांचंच नाही तर शिर्डीसारख्या साईबाबांचं अधिष्ठान आहे, जंगली महाराजांचं आहे, आणि कोणाचं आहे? उपासनी महाराजांचं आहे, अजून भास्करगिरी महाराज आहे ना, किसनगिरी महाराज त्यांचे गुरु, शनी महाराजांचं आहे, अगस्त्य ज्ञानेश्वर महाराजांचं सुद्धा आहे ना, ज्ञानेश्वर महाराज नेवासा आहे, ज्ञानेश्वर महाराजांचं अधिष्ठान आहे.
भास्कर महाराज, अगस्त्य ऋषी, अगस्त्य ऋषी, हो ज्ञानेश्वर महाराज आहे.
चांगदेव शनी शिंगणापूर आहे ना, शनीला तुम्ही घाबरता की शनीला?
हा महत्वाचे महाराज
हा का, हा गंगागिरी महाराज.
भरपूर आहेत.
म्हणजे फटका बघा का, हा जिल्हा म्हणजे काय, हा जिल्हा म्हणजे काय, फरका खाणे खान काचे खाणे, संतांचे खाणे, संतांचे खाणे.
मोठा देवी.
अशा रीतीने मग प्रथमतः महाराज संतांची भूमी, त्या संत परंपरा असलेले आपले बाबाजी लक्षात घ्या, ज्यांनी आपल्यासाठी काय केलं, अनेक परंपरा सुरू केला, आपल्यासाठी काय केलं, नित्यनियम दिले. म्हणून बाबाजी काय म्हणायचे, जो माझ्या नियमा, मग बाबा कोणाच्या कामाला येत्या लक्षात. मग बघा, मग तो राजकारणाचा नियम असो किंवा अध्यात्माचा असो बरं का, कोणताही नियम असो, म्हणजे राजकारण शुद्ध करायचा नियम असो किंवा इकडे अध्यात्मातला आपला अनुष्ठानाचा नियम असो, लक्षात घ्या. मग बाबाजी काय म्हटले, जो माझ्या नियमा, जो माझ्या नियमा, जो माझ्या नियमा. मग प्रथमतः जे बाबाजी आपल्या सर्वांना असंच मकाने आशीर्वाद देत लक्षात घ्या, असंच आशीर्वाद देत आहेत, अशा बाबांची साष्टांग दंडवत करूया. त्याप्रमाणे आपल्या या भूमीतील जेवढे संत एक लक्षात संत होऊन गेले किंवा आहेत त्या सर्व साधू संतांच्या निबंधन करूया. काय कधीच नीट काम करणार नाही का त्याला का पाप कशाला पुण्य कशाला म्हणजे माहितीच नाही लक्षात. म्हणून प्रथमतः आपण या ठिकाणी की बाबांचा जे काय काय म्हणजे काय झालं, पुण्यवंत झाले. पहिल्यांदा काय जप केला म्हणजे तुमचं पाप काय निघून गेलं. अजून काय राहिलं बघा. बाबाजी काय म्हणायचे आणखी बाबांचं वाक्य काय, ज्यांच्या मुखी विधी जाणं, ज्यांच्या मुखी विधी जाणं. आता आपण सर्व विधी म्हटली मग सर्वजण काय बनले आता? का पापी बनले कोणी? कोणी आता पापी राहिलेलं कारण काय कोणाचं वाक्य आहे? गुरु वाक्य किंवा संतांचे पायी. हा, म्हणून आपण सर्वांनी विधी केले की नाही म्हणून काय बनले लक्षात का? पहिले तुकाराम म्हणतात, तुका म्हणे पापे जाते संतांची जप आपण केला, पुण्यवंत व्हावे आपण जय जयकार केला. बाबांचं वाक्य काय पुढचं? ज्यांच्या मुखी विधी जाणं. आपण काय विधी सुद्धा अनेक संग्रह काय झाला तुमचा संग्रह. जर तुम्ही संसारामध्ये संग्रह करता काय करता, कोणी जमिनीचा संग्रह करतं म्हणजे जास्तीत जास्त जमिनी घेतं, कोणी गाड्याचा संग्रह करतं, कोणी पैशाचा म्हणजे एफडी जास्त करून ठेवतं बरं का, पैसा संग्रह करतं, कोणी कपड्याला त्या संग्रह करतं. की अनेक माध्यम प्रत्येक जण बघा संग्रह प्रत्येक संग्रह लक्षात घ्या. मात्र आपण कसा संग्रह केला या ठिकाणी? जपाच्या माध्यमातून, जयजयकाराच्या माध्यमातून, विधीच्या माध्यमातून आपण कोणता संग्रह केलेला आहे? म्हणून तुम्ही सर्व काय बनले? म्हणून बघा म्हणून बाबा भाग्यवान बनले. का भाग्यवान का बनले माहिती आहे का? एवढ्या पुण्यवंताचं ते नगर कोणतं? अहिल्यादेवी नगर बरं का. कोणतं नगर आहे? अहिल्यादेवी नगरच्या या जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले सर्व भूमिपुत्र आणि अशा पुण्यवंतांचं एकाच वेळा दर्शन झालं म्हणजे आमच्यासारखे भाग्यशाली, आमच्यासारखे भाग्यशाली आम्हीच ना हो, तुम्ही नाही आता आम्ही भाग्यशाली. कशाला तुमचं दर्शन कोणाचं? पुण्यवंताचं दर्शन का. म्हणून सर्वांचं ते काकून बघा काय होत असतं पाप. कसं काय करत असतं म्हणजे डोळ्याने असो, कानाने ऐकतो, हाताने असो, पायाने असो किंवा मुखाने असो, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून काय होत असतं. मग म्हणून पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपल्या पाप बोखंडी बसेल ना, कमी नकळत नकळत झालं किंवा झालेलं आहे त्याचा आपल्या त्या त्या आपल्याला ते पाप काय करायचं आहे आणि ते कशाने जायला सांगितलं? तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पापे म्हणून ओम जना अहो एकदा जरी घेतलं ना त्याची किती किंमत आपण सांगू शकतो का?
नाही.
एकाच वेळेस एकाच नामाची किंमत सांगणार अजून जन्माला आले का? काय किती काम एका नामाची किंमत किती माहिती आहे का? कोण सांगू शकतं का? अजून या पृथ्वीवर पैदा झाले नाही. कोण पैदा झाले नाही? एकाच नामाची किंमत सांगणार लक्षात घ्या.
आणि मग आपण तर दोनदा घेतलं, काय गेलं नाही, आणि काय गेलं लक्षात घ्या. आणि म्हणून आपलं आता काय झालं, सर्वांना पहिल्यांदा काय झालं, सर्वांचं पाप, सर्वांचं पाप काय गेलं आणि कोण म्हणतं तुका म्हणे पापे जातीन. त्याप्रमाणे आणखी पुढे काय म्हणलं बघा, लक्षात घ्या. काय म्हणलं पुढचं वाक्य काय, आणखी एक पुण्यवंत व्हावे घेता, काय म्हणलं पुण्यवंत घेता. मग आपण पुण्यवान केव्हा होऊ? संतांचा जय जयकार. मग जरा जरा जाऊ का, जरा जोर जोरसे, जरा जोरसे बाबांना तुमच्याकडे अपेक्षित आहे. हा निष्काम
डरने की क्या बात है?
कारण ह्या मनुष्याला प्रथम काय कळायला पाहिजे, पाप म्हणजे काय आणि पुण्य म्हणजे काय, हे कळायला पाहिजे की नाही? ज्या